मेरे नाखून पे वार किया. चल चल, दूसरे के पर में पैसे पलने वाली लड़की.
विरार पश्चिमेकडच्या गोकुळ टाऊनशिपमध्ये धक्कादायक प्रकार घडलाय. इथल्या एका रेस्टॉरंट अँड बारमध्ये तीन महिलांनी अश्लील भाषेत शिवीगाळ करत पोलिसांनाच मारहाण केली आहे. या परिसरात तीन महिला दारू पिऊन धिंगाणा घालतायत अशी माहिती मिळाल्यावर पोलीस त्यांना ताब्यात घेण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. मात्र पोलिसांसोबत महिलांनी हुज्जत घातली आणि शिवीगाळ केली आहे. या महिलांनी धक्काबुक्की करत पोलिसांची कॉलर पकडली. या दरम्यान हात सोडवत असताना यांच्यापैकी एका महिलेने पोलिसांच्या हाताला चावा घेतलाय. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद झाली आहे.
मेरे नाखून पे वार किया. अबे थ्री स्टार, अबे थ्री स्टार है ना ये. थू, थू. अरे चल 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 चल, मैं भी रेडी हूँ, मैं भी रेडी हूँ. तूने मुझे
ए, लाठी धर, लाठी धर, ए ए, लाठी धर, लाठी धर.
मार मार, दोघांना मार. पागल झाली का?
माझा फोन घ्या. तो जोर आहे ना, दुसऱ्यांवर दाखवा. माझ्यावर मारणार, मला माझा फोन दे. चल ए, चल.
तमाशा करायचा मला मारून टाक बोला. कशाला तमाशा करायला गाडीत? हा, तिला उचला, मेडिकलला घ्या.